ग्रँड लाईन टिश्यू कल्चर ह्या व्हरायटीचे हे आपल्यासमोर केळीचे रोपं इथं लागवड केली आहे. रोपं म्हणजे ज्या जागेवर त्यांनी टिश्यू कल्चर रोपं लावले होते आणि रोपापासून जे केळं तयार झाले आणि त्याच्या जवळचा जे गड्डा असतो आहे, म्हणजे एक छोटं रोपं खालचे बुडाचे गड्डे काढून आणलेले आहेत आणि त्याची इथं लागवड केली आहे. नांदेडहून अर्धापूर ह्या गावाहून हे रोपं आणलेले आहेत आणि दोन रुपयाला एक अशा प्रकारे ह्यांना इथं एक एक झाड दिलेलं आहे, एक रोप दिलेलं आहे. तर हे आमचे शेतकरी मित्र आहेत अर्जुन माने, ह्यांच्या आपण आज शेतावर आलेलो इथं. आणि ह्यांच्या शेतावर आल्याच्यानंतर खरंच एकदम मनमोहक असं दृश्य दिसलं की जे की बऱ्याच दिवसानंतर मी इथं ब कधीच आमच्या गावामध्ये पाहिलं नव्हतं. कारण की आता शेतामध्ये रानडुकराचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि मागच्या लोकांची एक भावना होती की बाबा केळीला भाव लागत नाही, जास्त पैसे होत नाहीत. तर मग आमचे मित्र आहेत ह्यांनी हे केळीचं झाडं केळी लावण्याचा निर्णय केला आणि जवळपास दोन एकर रानामध्ये ह्या केळीची ह्यांनी लागवड केली आहे. तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत, पण त्याच्यासो अगोदर मी एक तुम्हाला दाखवून देतो किंवा केळीला पण रोगराई हे ते असती आणि शेंडाळी पडत असती.
शेंड आळी
तर हो का हे जे झाड आहे ह्या झाडाला बघा, हे बघा इथं हे खाल्लेलं आहे बघा, हो का हो का ह्या जागेवर खाल्लेलं आहे केळीचं पान.
इकडून आळी आहे,
आणि केळीचं पान खाल्लेलं आहे इथं शेतात आल्यानंतर हे लक्षात आलं किंवा म्हणलं हे पान कसं काय खाल्लं ह्याचं, हे अशा प्रकारे खाल्लेलं आहे.
इकडून आळी इकडून.
तर बारकाईने त्याच्याकडं ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की ह्याच्यावर पण आळी पडती. तर बघा हो का ही आळी, ही आळी आता सुप्त एकदम शांत पडली. सकाळी सकाळी कवळं ऊन पडलं आहे आणि ह्या कवळ्या उन्हात एकदम शांत अशी ही आळी पडलेली आहे बघा. आणि एक आळी आतमध्ये आहे, बघा इथं आतमध्ये जाऊन बसली एक शांत व मस्त ऊन खायला लागल्या सध्या. त्या उन्हाचं वातावरण सकाळी सकाळी कवळं ऊन पडलेलं आहे. आणि हे आपल्या ह्या केळी पिकाचं नुकसान हे असं ह्या जे येणारे जे कवळे कोंब असते पोंगे असते ह्याचं नुकसान करीत असते आणि पर्यायी आपल्या पिकाचं नुकसान होत असते. तर मित्रांनो हे आमचे मित्र अर्जुन माने ह्यांच्या आपण आज शेतात आलेलो आहे. भाऊ काय वाटतंय, कशामुळं तुम्ही केळीची लागवड केली? आपण जर बघितलं तर आजूबाजूला केळी नाही तर कोणाकडेच, पण तुम्ही केळीची लागवड केली, कशामुळं केळीची लागवड केली, काय वाटलं बरं, कशामुळं लावा वाटल्या केळी?
काय आपल्या भागामध्ये ऊस जास्त असल्यामुळं ऊसाच्या पिकाला अ, वेळेवर जात नाही आणि अ, ऊसाचं होऊन होऊन उत्पन्न होणार किती, एक दीड लाखापर्यंत.
हो.
आणि केळीमध्ये किती नाही म्हणता साडेतीन ते चार लाखाच्या एका एकरी केळी होत आहेत.
हो. तुम्हाला हे अ, केळी लावायचं कोणी सांगितलं होतं?
त्यामुळं आपण केळी आपल्याकडं असंच अ, पाहुण्याकडे याच्याकडे केळी आहेत.
हां.
आणि जो शेतकरी रोज शेतामध्ये राहतो आणि ज्याला काम करण्याची जिद्द आहे अ, त्या शेतकऱ्यांनी केळी लावा.
हां. हां.
कारण हे असं शेंडाळी, पिलं खाणी, अ, फवारणी असे बरेच कामं असतात, ते केळी सारखे चालू ठेवावं लागते.
हां. हां. हो हो. केळीमध्ये अ, मेहनत भाऊ लई बरं का, हे मात्र खरं आहे. पण अ, दिसायचं दिसायला म्हणलं नाहीतर उत्पन्न म्हणलं तर केळीचं एकदम मन लागण्यासारखं उत्पन्न हे मला वाटायला लागलं आपल्या ऊस शेतीपेक्षा.
आणि केळीचं पीक असं आहे की आपल्याला कोणाच्या पाया पडायची गरज नाही.
हां.
आपण माल काटला, आपण मार्केटला नेऊ शकतो, आपण स्वतः वि- त्याची विक्री करू शकतो.
हो. हां. आता अ, तुमचा काय विचार आहे बरं, समजा केळी तुम्ही लावल्यात तर मग ह्या तुम्ही विक्री कशी करणार आहे तर?
आता माझं तर असा प्लॅन आहे की आमच्या लहानपणी आमच्या गावामध्ये बंडू मोरे हे यांच्याकडे केळी राहायच्या आणि त्यांच्या केळी एकदम शंभर टक्के भट्टीच्या राहायच्या.
हां. हो. हो, ते चिट्ट्याची केळं.
आणि ते गावातच नंबर एक गाजलेले की त्यांचे बंडू मोरेचे केळे म्हणजे चिठ्ठ्याचे केळे.
हो, चिट्ट्याची केळं.
मंदिरापाशी नेणं आणि पंधरा एक घंट्याच्या आत त्यांची केळी ख संपूर्ण विक्री व्हायची.
हा, पंधरा वीस मिनिटात म्हणा, एक तासात.
हा, एक घंट्यात, दोन घंट्यात.
हो.
तर त्यांना पण मी असा सल्ला दिला, बाबा मला तेवढी मदत करा आणि मला ही केळीचं पीक घेतलं आहे मी, मला पण भट्टी प तयार करून द्या आणि मी पण गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य माळकऱ्याला मी पण भट्टीची केळं खाऊ घालणार.
हां. हो. हां. हां. हा, म्हणजे आपले अ, जे केमिकल आता जे सध्या बघितलं आपण मार्केटमध्ये तर केमिकलचे केळं मिळते, तर ते कोणते तरी एक केमिकल असतं त्याच्यात बुडवीत येतं.
कार्बेट.
हां.
कार्बेटपासून आपण काय करतो, आपण एकदम आपलं लहान लेकरू गोंडूस असतं आणि केळं आणले की त्याला केळं आवडतं, पण त्या कार्बेटच्या केळामुळं काय होतं, त्याला सर्दी, ताप, अनेक त्याला आजार चढल्या जातात.
हो. हां. हां.
आणि मग लहान लेकराला आपण काय करतो, केळं द्यायचं आपण बंद केलेलं आहे.
हां, हां. हो हो.
पण जे भट्टीचे केळे ते तीन ते चार दिवस कसलंही खराब होत नाही आणि लहान लेकराला दिल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होत नाही.
हां. हां हां. आपण अ, खरंच बरं का, जर आता आता तुम्ही सांगितलं म्हणून माझ्या लगेच लक्षात आलं की केळीचं अ, ज्यावेळेस आपण बाजारमधून आता सध्या केळं आणतो तर दिसायला तर एकदम पिवळे जरीच केळं दिसते तर आणि केळं सोलल्याच्या नंतर आतमध्ये निबर निघतंय ते.
नाही, ते ये कार्बेटचं कसं असतं, ते पाण्यात बुडते, दोन ते तीन दिवसात ते केळ पिकल्या जातं.
हां. हो.
भट्टीचं केळ पिकल्याच्या नंतर दोन दिवस घरात ठेवलं जातं आणि मग ते गोड लागतं खायला आणि खराब पण होत नाही तीन चार दिवस.
हो. हां हां हां. हो.
आणि देठाला तो केळी जे असतात ते निघत नाहीत
गुगल पे फॉर बिझनेसवर पाचशे वीस रुपये मिळाले.
हां हां.
आणि कार्बेटचे केळं पूर्णतः गळून पडतात.
हां हां.
बरं, आता अ, एवढ्या मोठ्या केळी लावल्या तर अ, केळीला मेहनत अ, बाकीच्या पिकापेक्षा जास्त करावं लागते ना का कमी करावं लागते?
नाही, केळीला मेहनत कमी करावं लागते पण टायमाला करावं लागते.
बरं.
तुमची फवारणी असेल, आता हे तुम्ही सांगितलं आम्हाला आज की बा याला आळी पडली, तर आपण मागच्या वेळेस डिगू भायाकून ते बोट काय त्याचं नाव इमॅमॅक्टिक आणलं होतं.
हो. इमामॅक्टिक इमा हां.
इमामॅक्टिकची एक फवारणी केली, संपूर्ण बागात आळ्याचं प्रमाण कमी झालं होतं.
हां. हो.
आता त्या फवारणीला आज आपल्याला एक ते दीड महिना होऊन गेलेला आहे.
हो.
दीड महिन्यानंतर आता ही कुठं मुठं आळी परत चमकली.
पुन्हा दिसायली.
आता पुन्हा आपण ही इमामॅक्टिकची एकदा फवारणी केली की एकदम क्लिअर बाग होणार.
हां हां. हो.
हे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट आलेला आहे त्या इमामॅक्टिकचा पण.
हो हो. इमामॅक्टिकचा पण तुम्हाला अ, बरं खर्च आत्तापर्यंत अ, कसा आला बरं? बाकीचे समजा ऊससारख्या पिका आहे तर त्या ऊसाकडे बघितलं आणि केळीकडे बघितलं तर खर्च कोणत्या पिकाला जास्त येईल?
ऊसाला पण भरपूर खर्च आहे बेण्याचा, खताचा. तसं केळीला खर्च आहे पण कमी प्रमाणात आहे.
हां.
आणि आपल्याला ह्या केळीला आपण ठिबक केलेलं नाही सध्या.
हां.
याला जर ठिबक केलं तर ऊसापेक्षा कमी खर्च आणि कमी मेहनत लागते. कारण ठिबकमुळं काय होतं, आपण खतं हे सगळे ठिबक वाटत देतो, त्यामुळं आणखीन पाण्याचं नियोजन, कमी पाणी लागतं केळीला, जास्त पाणी पण नाही लागत.
कमी मेहनत लागते. हां हां. ते चांगलं होय. हां. बरं, अ, मी आत्ता बघितलं तुमची जमीन एकदम भुसभुशीत झालेली सारखी दिसती, तर अ, ह्या जागेवर तुम्ही दाखवून द्या अ, जमीन कशी आहे तुमची तर.
हे आपण काय केलं तर दोन वर्षाखाली आपल्याकडं ऊस होता, तर आपण पूर्णतः पाचट ऊसाचं भुगा केलं एकदम, आणि त्याच्यावर नांगरून टाकलं आपण, आणि त्यामुळं ही जमीन अशी सगळी आपली अशी भुसभुशीत झाली.
हां, काय केलं तर तुम्ही? हां. हां. हां.
इथंच नाही, तुम्ही कुठं बी घ्या, हे बघा कुठं पण जा तुम्ही आपल्या दोन एकरच्या प्लॉटमध्ये, दोन एकरमध्ये तुम्हाला असंच लागणार गांडूळ खतासारखं प्युअर.
हो, खरंच ना बरं का, एकदम अ, जमीन तुमची अशी हां
हे बघा कुठं बी चला तुम्ही, हे पहिले आपली जमीन अशी दगडासारखी होती निब्बर.
हां निबर झाली ते आता बघा हो का, एकदम एकही ह्याच्यामध्ये ढेकळ निघत नाही, अशी एकदम भुसभुशीत जसं काय गांडूळ खत आहे हातावर घेतलेलं आपण असं वाटतंय. खरंच अ, शेतकरी मित्रांनो, ऊसाचं जर पाचट जर कुजिलं तर त्याचे खरंच किती फायदे आहेत हे आपण शेतकऱ्याकडूनच अ, शेतकऱ्यांना आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपल्यासमोर दिसतंय बी किंवा खरंच ऊसाचं पाचट जर जमिनीमध्ये गाळलं तर हे रिझल्ट आपल्याला नक्कीच येऊ शकते. तर भाऊ आताच नाही विचारायला पाहिजे पण एक अंदाजा तरी पण विचारतो, काय वाटतंय केळीचं उत्पन्न दोन एकर केळी लावल्यात तुम्ही, अं, तर काय वाटतंय तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती व्हायला पाहिजे एक अंदाजा?
आता दोन एकर केळी लावल्यात आपण, आपल्याला अपेक्षित उत्तर आहे सात लाखापर्यंत आपल्याला केळीचं उत्पन्न व्हायला पाहिजे.
सात आठ लाखापासून.
हा, कारण आपलं पहिला वर्ष आहे, पहिला वर्ष असल्यामुळं आपण सात लाख सांगितले.
बरं बरं. तुमची मेहनत चांगली आहे, अं, दिसताच क्वालिटी चांगली आहे. आता किती दिवस झाले आहेत म्हणले ह्याला लागवड करून?
अडीच महिने झाले याला.
अडीच महिन्यामध्ये केळीची अ, चांगल्या प्रकारे आपल्याला ग्रोथ दिसायला लागली बरं का, एकदम झाडं पण चांगल्या प्रकारे वाढलेली आहेत. तर एवढ्याहून तर वाटतंय किंवा तुम्हाला तुम्ही जे उत्पन्न अपेक्षित धरलेलं आहे सात ते आठ लाख रुपयाचं, हे उत्पन्न तुम्हाला नक्कीच होईल आणि तुमच्या मेहनतीला फळ हे मिळालंच पाहिजे, कारण की तुम्ही खरंच मनातून मेहनत करतात एकदम चांगल्या प्रकारे. आता रानडुकराचा ह्याला त्रास आहे, ह्यासाठी काय केलं आहे तुम्ही?
नाही, आपण यासाठी झटका मशीन घेतलेली आहे.
साईडनं झटका मशीन लावलेली आहे.
पूर्णतः साईडने झटका मशीन लावलेली आहे आणि एक दीड फुटावर झटका मशीन आहे आणि नंतर साडेचार फुटावर एक साधी तार लावलेली आहे, ती हरणासाठी लावलेली आहे.
हां हां पुन्हा एक लावली. हां हां
कारण हरणं काय करतात, बागात येतात आणि शिंगाने झाडं मोडतात, ते काय खात नाहीत काही नाहीत.
हां हां हां
पण आपल्याला एक दोन झाडं एवढं मोठं झाड झाल्याच्यानंतर आपल्याला चांगलं वाटत नाही, त्यामुळं आपण एक परत तार लावलेली आहे.
हां हां चांगलं आहे हे. आणि झटका मशीन वापरली तुम्ही, हे पुन्हा एक चांगलं आहे, कारण की झटका मशीनचा वापर केल्यामुळं आपल्या जे जंग जंगली जे प्राणी आहेत ह्यांना आपण मारीत नाहीत, काही नाही, तर फक्त त्यांना शॉट लागतो आहे आणि ते पळून जातात त्याच्यापासून, आपल्या पिकापासून लांब राहतात. तर शेतकरी मित्रांनो, जर असं योग्य पद्धतीत नियोजन करा, चांगलं पीक आहे हे केळीचं. आपण वेळोवेळी ह्या पीक केळीला घड पडल्याच्या नंतर दाखवून देऊ, पुन्हा आणखीन त्यांची मेहनत कशी करतात, काय करतात, आडवे उभ्या पाळ्या घालताना दाखवून देऊ, परत आणखीन शेवटपर्यंत त्यांना उत्पन्न किती भेटलं ह्याच्यापर्यंत आपण ह्यांचे नक्की व्हिडिओ करीत राहू. म्हणजे आपल्या सगळे जे यूट्यूब चॅनल बघणारे जे आपले शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्याला पण ह्याचा फायदा होईल. मित्रांनो बघा, ह्या अडीच महिन्यामध्ये खरोखर झाड बघा केवढा झालेलं आहे आणि बियाणं त्यांनी चांगलं निवडलं आहे, नांदेडहून बियाणं आणलं आहे, त्याच्यामुळं बियाण्याची त्यांना गॅरंटी आहे. त्यांनी त्या जागेवरचं पीक बघितलं होतं कसं पद्धतीनं आलेलं आहे आणि त्याच झाडाची रोपं त्यांनी आणलेली इथं. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम राम.
राम राम.